नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासत आहोत पॅट पायाभूत चाचणी परीक्षा सराव प्रश्नपत्रिका इयत्ता तिसरी आणि विषय आहे मराठी. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वप्रथम तुम्हाला या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. मग हा पेपर तोंडी आणि लेखी अशा दोन स्वरूपाचा असतो. तर तोंडी चाचणी प्रश्न पहिला, खालील कविता ऐक आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. नाशिकची द्राक्ष गोडच गोड अशा पद्धतीने कविता आहे. याच्यावर पुढे प्रश्न दिलेले आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत. कवितेतील शब्दामधील शेवटच्या अक्षराचे उच्चारण सारखे असणाऱ्या शब्दांच्या जोड्या सांग. बघा या ठिकाणी तर गोड, फोड, मान, छान, लाल, व्हाल असे अनेक जोड्या त्यामध्ये दिलेल्या आहेत. योग्य पर्याय निवड. वसईची केळी हा योग्य पर्याय आहे. तुझ्या परिसरात मिळणाऱ्या फळांची नावे सांग. मग आता ही तोंडी प्रश्न आहे, आपण आपल्या पद्धतीने उत्तर लिहायचे याचे. आणि दुसरा प्रश्न आहे, बाहेरगावी शिकण्यासाठी गेलेल्या मित्रमैत्रिणींना अचानक भेटल्यावर तू त्याला किंवा तिला कोणते प्रश्न विचारशील, असे दोन प्रश्न सांग. हा पण आपला वैयक्तिक रिस्पॉन्सचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील पोस्टरचे निरीक्षण कर व उत्तरे सांग. बघा पोस्टरमध्ये काय आहे, भित्तीपत्रक, शाळा पूर्वतयारी मेळावा, पहिले पाऊल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिराणे अशी माहिती. आता काय प्रश्न आहे त्याच्यावर बघा बरं. वरील पोस्टमध्ये कशाच्या बाबतीत सूचना दिली आहे? तर कशाच्या बाबतीत दिली आहे सूचना? तर या ठिकाणी शाळा पूर्व तयारी मेळाव्याची सूचना दिलेली आहे. तुझ्या शाळेत आयोजित केलेल्या मेळाव्याच्या बाबतीत दोन वाक्य सांग. तर आपण जर मेळावा आयोजित केला असेल तर अशा दोन वाक्य सांगायचे आहे. विद्यार्थी स्वागत आणि विविध खेळ. तुझ्या शाळेत मेळाव्यात घेतलेल्या खेळापैकी तुला आवडलेला खेळ कोणता? तर आपल्याला जो आवडला तो आपण सांगायचा आहे. बकेटमध्ये चेंडू फेकणे हा खेळ आवडतो सगळ्यांना. बघा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. आता लेखी चाचणी सुरू होते, म्हणजे पेपर लिहायचा आहे प्रत्यक्षात. सूचनेनुसार कृती कर. खालील अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार कर. जसे बघा बी जी ले, याच्यापासून एक शब्द तयार होतो जी ले बी, तसा बघा पाल पी छ म्हणजे ल पा छ पी असा नवीन शब्द या ठिकाणी आपण लिहायचा आहे. तपा छ पी, र वा ळू ह हळू वार. बघा आपल्याला ऑटोमॅटिक समजता कोणता शब्द आहे, आपला फक्त लक्ष पाहिजे. हळूवार. शेवटी नी उच्चार असणारे दोन शब्द लिही. खूप शब्द आहेत, त्यापैकी आपण लिहू पाणी, वाणी, मनी, राणी असे बरेच शब्द लिहिता येतील. त्यापैकी दोन आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. बघा शेवट अक्षर समान असणारा म्हणजे यमक जुळणारा योग्य शब्द लिही. एक होता कावळा जरासा बावळा. आता पुढे लिहायचं आपल्याला, एक होता खेकडा चालायचा वाकडा. बघा छानपैकी यमक जुळला की नाही. शेवटच्या अक्षरावरून सुरू होणारे पाच शब्द लिही. जसे बघा रस, सण, नवा, वारा. रंग, आता ग पासून सुरू होणारा शब्द लिहू आपण गवत, त पासून तबला, ला पासून लाडका, क पासून कविता आणि ता पासून तारा अशा पद्धतीने.
खाली उतारा वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. शाळा सुटली, गणेश घरी आला, सूर्य मावळल्यावर आई लगबगीने घरी आली, असा पूर्ण उतारा वाचून घ्यायचा आणि त्यावर आधारित जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर पुन्हा ह्याच उतार्यामध्ये शोध. उतार्यातील प्रसंग कोणत्या ठिकाणी घडला आहे? तर उतार्यातील प्रसंग हा घरात घडला आहे असा आपला उतारा वाचल्यावर लक्षात येतं. योग्य पर्यायासमोर चौकटीत राईट अशी खूण कर. ताई स्वयंपाक करायला गेली नाही कारण ती काय करत होती? तर अभ्यास करत होती. ती आपल्या खोलीत अभ्यास करत होती त्यामुळे. बघा, खालीलपैकी कोणते वाक्य चूक आहे त्या वाक्यासमोर अशी फुली मार. संध्याकाळी सूर्य उगवला हे चुकीचे आहे. सूर्य कधी उगवतो? सकाळी उगवतो, म्हणजे याच्यासमोर अशी फुली मारू आपण. कैरीपासून कोणते पदार्थ तयार केले जातात ते लिही. तर कैरीपासून, कच्च्या आंब्यापासून आपण लोणचं बनवतो, पन्हे बनवतो, आमसूल इत्यादी बरेचसे पदार्थ आपण बनवत असतो. आता पुढे, तू आईला घरकामामध्ये कशी मदत करशील ते लिही. तर आपल्या पद्धतीने उत्तर लिहायचं. आईने सांगितलेले काम करून, जसे की घर झाडणे, कपड्यांच्या घड्या घालणे इत्यादी सोपे सोपे काम करून आपण आपल्या आईला मदत करू शकतो. गणेश व त्याच्या आईंच्या कामाची माहिती करून घेण्यासाठी तू त्यांना कोणते प्रश्न विचारशील? दोन प्रश्न लिही. आपण प्रश्न लिहू. गणेश, तू शाळेत कोणत्या वर्गात शिकतो? आणि आई, तुम्ही घरात कोणकोणती कामे करता? असे प्रश्नाचे उत्तर आपण लिहायचे आहेत. खाली चित्राचे निरीक्षण कर व त्याविषयी दोन तीन शब्दात किंवा वाक्य लिही. आता चित्र पाहायचं, जे जे वाटतं, जे जे दिसतं ते लिहायचं. त्या ठिकाणी मी नमुना उत्तर दिलेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करायला. तुम्हाला परीक्षेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले गुण नक्की मिळतील. खालील चित्राचे निरीक्षण करू, घडलेली घटनाक्रमाने पाच ते सहा वाक्यातली काय झालं असं या चित्रामध्ये, तर आपण असं लिहूया. एका घरात चोकोबा, काळोबा, साळोबा आणि बोकोबा राहत होते. त्यांना शेकोळ्यावर ठेवलेले दुधाचे मटके दिसले. मग त्यांनी दहीहंडीसारखे एकमेकांचे थर करून मिळवू शकतो आहे की नाही, व त्यांनी तसे केले आणि शेवटी त्यांना त्या ठिकाणी मटकी खाण्यात यश मिळालं. बघा, कविता वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. बदका बदका नाच रे, तुझी पिल्ले पाच रे, एक पिल्लू हरवले, बागेत जाऊन लपले, आहे की नाही. तिकडून आले पोलीस दादा, ते म्हणाले बाळ तू कुणाचा, मी माझ्या आईचा, आई गेली कामाला आणि मी जातो शाळेला. किती छान कविता आहे. आता बदकाचे पिल्लू कुठे चालले आहे? योग्य पर्यायाला गोल कर. बघा, सांगितले मी जातो शाळेला, म्हणजे बदकाचे पिल्लू शाळेला चालले आहे. शाळेच्या पर्यायाला आपण गोल करूया. बघा, बाग या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्दाला गोल कर. बाग म्हणजे बगीचा, बाग म्हणजे वाटिका, पण फुलोरा नाहीये म्हणजे फुलोऱ्याला गोल करू. बाग म्हणजे उद्यान पण होतं. गर्दीच्या ठिकाणी तू हरवलास किंवा हरवलीस तर काय करशील ते लिही. आपण जे करू ते लिहायचं. बघा, गर्दीच्या ठिकाणी मी हरवलो तर मी खालील गोष्टी करेन. मी घाबरणार नाही, शांत राहीन. मी आजूबाजूला पोलीस किंवा सुरक्षा रक्षक शोधेन. जर मला मोबाईल असेल तर मी घरी फोन करून सांगेन, किंवा मी जिथे शेवटी आईबाबाबरोबर होतो तिथे थांबून त्यांची वाट पाहीन. मी कोणत्याही अनोळखी व्यक्तीबरोबर जाणार नाही. मला मदत लागलीच तर मी कोणत्या तरी दुकानात जाऊन मदतीची विनंती करेन. अशा गोष्टी आपण करू शकतो.
खालील चित्रात काय दिसते, त्याविषयी तुला काय वाटते ते पाच ते सहा वाक्यातले. बघा, एक चित्र आहे, चित्रामध्ये काय दिसते तर चित्रात एक सुशिक्षित कुटुंब आरामात वेळ घालवत आहे. एक व्यक्ती फोनवर बोलत आहे व काहीतरी खाण्याचा डबा हातात घेतला आहे. त्यानंतर एक महिला वर्तमानपत्र वाचत आहे. खोलीत टेबलवर मासिके ठेवलेली आहेत. बाजूच्या खोलीत दोन मुले टीव्ही पाहत आहेत. खोली स्वच्छ, नीटनेटकी आणि सजवलेली दिसत आहे. अशी माहिती आपण चित्र पाहून वर्णन करायचं असतं. खालील ओळी वाच व पुढे काय घडले असेल ते पाच ते सहा वाक्यातले. दुपारी बाबासोबत बाजारातून घरी येताना एका झाडाखाली थांबलो. तेवढ्यात झाडावरून एक चिमणी खाली पडली. मग मी आता पुढे काय झालं असेल ते लिहायचं. पटकन चिमणी जवळ धावलो. ती थोडी वेळ फडफडत करत होती पण उडू शकत नव्हती. मी ती हळूच उचलली आणि बाबाच्या मदतीने तिला पाण्याचे थोडेसे थेंब दिले. थोड्या वेळाने तिला बरे वाटले आणि ती पुन्हा उडून गेली. मला खूप आनंद झाला की मी एका चिमणीची मदत करू शकलो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye, thanks for watching आणि सबस्क्राईब फॉर मोर व्हिडिओज.